नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती पूजेसाठी वर्षातील 15 दिवस विशेष मानले जातात, ज्याला पितृपक्ष असे म्हटले जाते. पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे शास्त्रात सांगितले आहे. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी केले जातात. या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान करण्यास फार महत्त्व आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे 16 दिवस चालते. परंतु पितृपक्षात घरामध्ये शुभकार्य, लग्न, गृहप्रवेश, नव्या कामाची सुरुवात केली जात नाही. यंदा पितृपक्ष रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी सुरू झाला असून रविवार दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी समाप्त होईल. पितृपक्षातील श्राद्ध तिथी 7 सप्टेंबर 2025 रविवारला पितृपक्ष प्रारंभ, प्रोष्ठपदी पौर्णिमा. 8 सप्टेंबर 2025 सोमवारला प्रतिप्रता श्राद्ध आहे. 9 सप्टेंबर 2025 मंगळवारला द्वितीया श्राद्ध. 10 सप्टेंबर 2025 बुधवारला तृतीया आणि चतुर्थी श्राद्ध. 11 सप्टेंबर 2025 गुरुवारला पंचमी आणि महाभरणी श्राद्ध. 12 सप्टेंबर 2025 शुक्रवारला षष्ठी श्राद्ध. 13 सप्टेंबर 2025 शनिवारला सप्तमी श्राद्ध आहे. 24 सप्टेंबर 2025 रविवारला अष्टमी श्राद्ध आहे. 15 सप्टेंबर 2025 सोमवारला नवमी श्राद्ध. 16 सप्टेंबर 2025 मंगळवारला दशमी श्राद्ध. 17 सप्टेंबर 2025 बुधवारला एकादशी श्राद्ध. 18 सप्टेंबर 2025 गुरुवारला द्वादशी श्राद्ध. 19 सप्टेंबर 2025 शुक्रवारला त्रयोदशी मघा श्राद्ध. 20 सप्टेंबर 2025 शनिवारला चतुर्दशी श्राद्ध आणि 21 सप्टेंबर 2025 रविवारला सर्वपित्री अमावस्या. पितृपक्षात सर्वपित्री अमावस्येला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. जर पूर्वजांच्या मृत्यूची तिथी ठाऊक नसल्यास तुम्ही सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध आणि तर्पण करू शकता. पितृपक्षाच्या काळात पितरांचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केले जाते. यामुळे पितरांच्या आत्म्यास शांती आणि मोक्ष मिळतो असे म्हटले जाते.
या काळात पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीनुसार ब्राह्मणांना भोजन, दक्षिणा, वस्त्र दान केले जातात. या दिवसात पितरांचे स्मरण केल्याने त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. श्राद्ध कर्म करण्याची योग्य वेळ कोणती? शास्त्रानुसार सकाळ संध्याकाळ देवतांची पूजा केली जाते. दुपारी 12 वाजता पितरांचे श्राद्ध केले जाते. सूर्याला अग्नीचे उगम स्थानही मानले गेले आहे. यज्ञ देवतांना अन्न देण्यासाठी केले जातात. मित्रो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर प्रथमच भेट देत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.